राज्य परिवहन महामंडळाकडून एसटीच्या दरात 15 टक्क्यांची भाडेवाढ, नंदुरबार जिल्ह्यात प्रवाशांमध्ये नाराजीचा सूर. राज्य परिवहन विभागाने शनिवारपासून एसटीची भाडेवाढ केल्याने नाराजी व्यक्त होत आहे. राज्य परिवहन महामंडळाने 14.95% इतकी भाडेवाढ लागू केली असून शनिवारपासून ही भाडेवाढ लागू करण्यात आली आहे. अनेक प्रवाशांना भाडेवाढ लागू झाल्याची माहिती देखील नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे वाहक आणि प्रवाशांमध्ये भाडेवाढ संदर्भात तू तू मैं मैं पाहायला मिळत आहे. 5 वर्षांपासून महामंडळाने कुठल्याच प्रकारची भाडेवाढ केली नव्हती. त्यातच एसटीसाठी लागणारे साहित्य, कर्मचाऱ्यांचा पगार याचा अतिरिक्त बोजा महामंडळावर पडत असल्याने ही भाडेवाढ केली असावी, असे आगार प्रमुख संदीप निकम यांनी सांगितले. दरम्यान भाडेवाढ करताना पूर्वीच्या कुठल्याही सवलतींना धक्का लावण्यात आला नसून सवलती तशाच सुरू राहणार असल्याचे सांगण्यात आले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.